आपण पाहतोय रायगड हा किल्ला, हे किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार. छत्रपती शिवाजी स्मारक मंडळाच्या वतीने किल्ले बांधणी स्पर्धेमध्ये दमानी प्राथमिक विद्या मंदिराच्या विद्यार्थ्यांनी रायगड किल्ल्याची प्रतिकृती अतिशय सुबक अशी साकारलेली आहे. आपण पाहतोय रायगड या किल्ल्याची तटबंदी, त्याचबरोबर रायगड या किल्ल्यावरची मुख्य बाजारपेठ. या तटबंदीभोवती असणाऱ्या आपल्याला तोफासुद्धा दिसत आहेत. त्याचप्रमाणे सदर भरती ती जागा, हा मुख्य पानवटा, अतिशय देखणी अशी प्रतिकृती या दमानी प्राथमिक विद्या मंदिराच्या विद्यार्थ्यांनी साकारलेले आहे. आपण पाहतोय रायगड हा किल्ला आणि त्या किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांची सदरेची जागा.